तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा हर हर महादेव. आम्ही पोहोचलेलो आहोत शिवखोरी येथे. हे आहे पार्किंग, माझ्या पाठीमागे बघा या ठिकाणी गाड्या लागलेल्या आहे. आता या ठिकाणावरून आपल्याला पुढे जायचं आहे शिवखोरीकरिता, म्हणजे गुफेकरिता. तर सुरुवातीला काही अंतर दीड किलोमीटर आपल्याला ॲटोनी जायचं आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन करावं लागेल आपल्याला आणि त्यानंतर तिथून प्रवास होईल आपला पायदळ सुरू. दुसरा ऑप्शन आहे घोड्यांचा, तिथे घोडेसुद्धा उपलब्ध आहेत. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण ॲटो शोधू, ॲटोनी जाऊया पुढे आणि नंतर पुढचा प्रवास घोड्याने किंवा पायदळ कसा होतो ते बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सुंदर ठिकाण, निसर्गरम्य ठिकाण, एक आध्यात्मिक शांती अनुभवता येईल असं हे ठिकाण आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला बोला हर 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 हर. आता आम्ही हा ॲटो केलेला आहे बघा, या ॲटोनी आम्ही जाणार आहोत पुढे काही अंतर, एक ते दीड किलोमीटर, आणि त्यानंतर आपल्याला घोडे करावे लागतील, म्हणजे ज्यांना आवश्यकता आहे चालता येत नाही आणि ज्यांना चालता येतं ते पैदळ जाऊ शकतात. तीन किलोमीटरचा रस्ता आहे शिवखोरी गुफा. तर आपला प्रवास सुरू झालेला आहे पार्किंगपासून शिवखोरी गुफेकडे. आपण आता ॲटोमध्ये निघालेलो आहोत. चला बघूया पुढे कसा कसा रस्ता आहे ते. तर असा हा घाटाचा वळणदार रस्ता आहे. या ॲटो स्टँडपासून दहा मिनटं आपल्याला पुढे चालत जायचं आहे. तर मित्रांनो हे आहे रणसू गाव, जम्मू आणि काश्मीरचा रिया रियासी जिल्ह्यामधलं हे रणसू गाव आणि या रणसू गावापासून आपल्याला शिवखोरी या मंदिराला जाता येते. तर बघा मित्रांनो, शिवखोरी गुफेचं बोर्ड या ठिकाणी लावलेलं आहे जे के टुरिझमतर्फे. हा छोटासा ब्रिज. अरे रिव्हर कोणसी आहे ये? दूधगंगा. अच्छा, तर ही सुंदरशी नदी, आवाज येत असेल प्रवाहाचा आवाज. चला आपण नदी क्रॉस करूया. नदी क्रॉस केल्या केल्या या ठिकाणी आपल्याला एंट्री गेट दिसते. तर मित्रांनो या गेटमधून आपल्याला आत जायचं आहे, परंतु आत जाण्यापूर्वी पलीकडे बघा यात्री रजिस्ट्रेशन काउंटर दिसते लिहिलेलं. आपण त्या ठिकाणी जाऊन पर्ची काढूया, यात्रा पर्ची जी की फ्री आहे. तर बघा मित्रांनो, हे आहे श्री शिवखोरी श्राईन बोर्डचं यात्रा रजिस्ट्रेशन काउंटर. तीन चार काउंटर्स आहेत. आता आज गर्दी अजिबात नाही, त्यामुळे आम्हाला लगेच पर्ची मिळाली, यात्रा पर्ची. आम्ही छत्तीस लोकांसाठी एकच स्वतंत्र एकच सिंगल पर्ची त्यांनी दिलेली आहे. चला जाऊया. आम्ही घोडे बुक केलेले आहे. घोड्याचे पाचशे रुपये आहे प्रति व्यक्ती, जाणं आणि येणं, साडेतीन किलोमीटर जाणे, साडेतीन किलोमीटर येणे. चला मित्रांनो, आता आपण प्रवास सुरू करूया शिवखोरीचा. मित्रांनो या ठिकाणी आमचं सेक्युरिटी चेकअप झालेलं आहे आणि आता आपण जाऊया पुढे. हे बघा, हा असा रस्ता आहे, दोन्ही बाजूला दुकानं आहेत. पुढे गेल्यानंतर हा छोटासा ब्रिज. तर बघा मित्रांनो, आम्ही सिक्युरिटी चेकअप केल्यानंतर हे घोडे आमचे तयार आहेत, दोन्ही दमदार घोडे. हे बघा, तर बघा, घोड्यावर सवारी होत आहे आता आणि आम्ही निघत आहोत शिवखोरीकरिता. चला, मी पण बसतो आता. तर मित्रांनो, आपण जात आहोत शिवखोरी पाहायला आज. शिवखोरी, खोरी म्हटलं तर गुफा, शिवाची गुफा आज आपण पाहणार आहोत. स्वयंभू शिवलिंग त्या ठिकाणी आहे म्हणतात. तर कसं आहे आपण दर्शन घेऊ आज. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हर हर महादेव. तर मित्रांनो, आमचा शिवखोरीकडे प्रवास सुरू आहे. आमचा प्रवास अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये सुरू आहे. आपण पाहू शकता हळूहळू मोठे मोठे डोंगर आपल्याला दिसत आहेत समोर आणि हिरवगा हिरवीगार झाडं, शेजारी वाहणारी नदी. या वातावरणामध्ये आमचा प्रवास सुरू आहे. नक्कीच अतिशय आनंददायी प्रवास आहे हा. परतीकरता सुद्धा हाच रस्ता आहे. आपण पाहू शकता दर्शन घेऊन परत येणारे भाविक याच रस्त्याने परत येत आहेत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील या मार्गावर आहे. मित्रांनो, हे आहे श्रीराम मंदिर. रस्त्यावर आपल्याला शिवखोरीला वरती जाताना लागणार आहे एक सुंदर मंदिर आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी थांबून दर्शन देखील घेऊ शकता. बघा, छोटासा ब्रिज, नदी क्रॉस करायची आहे या ठिकाणावरून आपल्याला. आणि हे आहे सुंदर श्रीराम मंदिर. श्रीराम मंदिरानंतर आपला प्रवास पुढे सुरू. शेजारी वाहणारी गंगा नदी, खूप जास्त पाणी नाही परंतु खूप सुंदर असा देखावा आपल्याला दिसतो. पाणी पाणी कमी असलं तरी तो खडखडाट, पाण्याचा खडखडाट आपल्याला दुरूनच ऐकायला येतो. बघा मित्रांनो, ही डोलीची देखील व्यवस्था या ठिकाणी आहे. अठराशे रुपये चार्ज आहे त्याचा. तर मित्रांनो, हे आहे दुसरं मंदिर जे आपल्याला लागत आहे शिवखोरीच्या रस्त्यावर. हे आहे गणेश लक्ष्मी मंदिर. या ठिकाणी देखील आपण दर्शन घेऊ शकतो आणि त्यानंतर आपला प्रवास पुढे सुरू करू शकतो. हा आणखीन एक पूल क्रॉस करतोय आपण आणि आपण आणखीन शिवखोरीच्या जवळजवळ जातो आहोत. शंकराचे दर्शन, शिवलिंगाचे दर्शन आज आपण करणार आहोत शिवखोरी या ठिकाणी. तर आपण पोहोचलेलो आहोत. आहे अंतिम स्टॉप. या ठिकाणी आता आपल्याला उतरायचं आहे. तर पुन्हा एकदा तपासणी आहे या ठिकाणी, सुरक्षा तपासणी. तर अशी सुरक्षा तपासणी झाल्यानंतर आता आपण जाऊया पुढे आणखीन. चला तर मित्रांनो, आत्ता सुरू झालेला आहे आपला पायऱ्यांचा मार्ग. बघा, सुमारे पन्नास तरी या पायऱ्या असतील. पुन्हा पायऱ्या.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत टॉपला, शेवटचा पॉईंट आहे. या ठिकाणी आपल्याला आता मोबाईल जमा करायचा असतो. येथे हे प्रसादाचं दुकान पाहू शकता आपण लास्ट. यानंतर आता आपल्याला काही दुकान वगैरे मिळणार नाही. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत शिवखोरी येथे आणि आता आम्ही प्रवेश करणार आहोत गुफेमध्ये. गुफेमध्ये जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक जुना आणि एक नवीन. तर जुना जो मार्ग आहे तो आहे तो नॅचरल मार्ग आहे आणि नवीन जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे, म्हणतात आर्टिफिशियल आहे. तर जुना मार्ग जास्त चांगला आहे असं आमच्या गाईडचं म्हणणं आहे. तर आम्ही एक गाईड केलेला आहे, तर आम्ही जाणार आहोत जुन्या मार्गाने. तर चला आता जाऊया आतमध्ये गुफेमध्ये. तर पुढे आपला मोबाईल कॅमेरा जाणार नाही, त्यामुळे आपल्याला पुढचे दृश्य मला दाखवता येणार नाही. मी इथे मोबाईल जमा करणार आहे. तर चला आपण जाऊया आता गुफेमध्ये. हर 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 हर. या मार्गाने आपल्याला वर जायचं आहे आणि ती आहे गुफा, ओल्ड गुफा बघू शकता आपण. आपल्याला मोबाईल आतमध्ये अलाउड नसल्यामुळे आपण मला ते दाखवता येणार नाही तुम्हाला पुढचं दृश्य, परंतु ही आहे ती गुफा. तर मित्रांनो, आमचं शिवखोडी येथील दर्शन झालेलं आहे, शिवलिंगाचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आत तुम्हाला आतले दृश्य दाखवता आलेलं नाही, परंतु मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की आतमध्ये काय आहे. तर ही प्राकृतिक गुफा आहे, नॅचरल गुफा आहे. आतमध्ये जेव्हा आपण ज्या ठिकाणी शिवलिंग विराजमान आहे, स्वयंभू शिवलिंग आहे ते, तर आजूबाजूला तुम्हाला जे भिंतीवर नॅचरली अशा खूप साऱ्या देवदेवतांच्या प्रतिमा आपल्याला दिसून येतात. आम्ही गाईड केले होते, त्यांनी आम्हाला ती संपूर्ण माहिती दिली. त्यामध्ये प्रामुख्याने गणपती आहे, त्यानंतर कार्तिकेय आहे, पार्वती आहे, हनुमानजी आहे, अशा खूप साऱ्या मूर्त्या आपल्याला दिसून येतात आतमध्ये गुफेमध्ये. म्हणूनच याला देवाचे घर देखील म्हणून म्हटल्या जाते, होम ऑफ गॉड असं देखील या शिवखोडीला संबोधल्या जाते. तर मित्रांनो, ही अतिशय पावन आणि अतिशय नॅचरल अशी ही स्वयं प्र काय स्वयंभू असलेलं हे ठिकाण आज आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं शिवखोडी धाम. आज आपण पाहिलं. जेव्हा आपण माता वैष्णोदेवी दर्शनाकरता येत असतो कटऱ्याला, या ठिकाणी जरूर यायला पाहिजे, कारण फक्त ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे कटऱ्यापासून. इथे येण्याकरिता आपण बसने येऊ शकतो, अंतर आहे फक्त ऐंशी किलोमीटर, त्यामुळे इथे बसेस, टॅक्सी सर्व काही उपलब्ध आहे. बसचं किराया फक्त तीनशे रुपये आहे इथे येण्याकरिता आणि खूप चांगलं ठिकाण आहे. आपण जेव्हा कधी कटऱ्याला याल त्यावेळेस आपण या ठिकाणी जरूर भेट द्या. खूप शांत, सुंदर, निसर्गाने समृद्ध असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी कसं यावं याबाबतची मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला शिवखोडी धाम, आपला कॉमेंट्स जरूर कळवाल आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.